नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आमच्या गावातील आहे. माझ्या मित माझा मित्र सूर्यकांत देशमुख यांच्या वाड्यातील आहे. त्याचा भला मोठा वाडा आहे. दादासाहेब देशमुखांचा वाडा म्हणून तो प्रसिद्ध आहे. भला मोठा वाडा, बाहेरून सर्व दगडी भिंत, उंचच उंच, दहा ते बारा फूट उंच अशी त्यांच्या वाड्याची मजबूत भिंत होती भिंत आहे. भला मोठा लाकडी सागवानी दरवाजा, अगदी किल्ल्याप्रमाणेच त्यांच्या वाडा होता. एक लहानसा किल्ला गावाच्या अगदी मध्यभागी. दरवाजाच्या वरती खूप मोठा हॉल आहे. दरवाजाला लागून बाहेरच्या बाजूस खूप मोठे दगडी ओटे आहेत. दरवाजा उघडून मध्ये गेलं तर खूप मोठं अंगण, मोठे दगडी तुळशी वृंदावन. मग समोर पाच खोल्यात, पाच खोल्या म्हणजे पाच घरच ते, तीन तीन चार चार रूमची. बस पुढे गेल्यावर ती मोकळी जागा, तेथे एक लहान विहीर आहे. विहीर विहिरीच्या उजव्या बाजूस मात्र परत भिंत आहे. म्हणजे वाड्याचे दोन भाग के दोन भाग केलेले त्यांनी. पुढच्या भागात रा राहण्यासाठी आणि मागचा भिंतीच्या मागचा जो भाग आहे तिथे एक मोठा दरवाजा होता. दरवाजातून गेलं का मागच्या भागात दहा पंधरा खोल्या व तिथे मोठे मैदान होतं. त्यात गुरांना बांधण्यासाठी सोय केलेल्या आहेत. मोठा दरवाजा मागच्या साईडला, तिथून बैलगाडी, गुरं वगैरे सर्व मध्ये येतात. माल ठेवायची जागा, त्यांच्याजवळ दोन बैलगाडा व सात आठ गाई गाई पण आहेत. शेती खूप, गडी माणसं सर्व शेती पाहत पाहतात. मी बऱ्याच वेळेस सूर्यकांताच्या सोबत त्यांच्या वाड्यावर जातो. त्यांच्या तीन चार पिढ्यांपासून म्हणजे जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीचा तो वाडा आहे. सूर्यकांतने मला पूर्ण वाडा दाखवलेला आहे. दरवाजावरती मोठा हॉल आहे. त्यात मात्र पूर्व पूर्वी मनोरंजनाचे कार्यक्रम व्हायचे. मोठमोठी झुंबर, संपूर्ण सोय केलेली अशी मोठमोठ्या गाद्या टाकलेल्या आहे. अधूनमधून ते आता तिथं बसता कोणी पाहुणे मंडळी आले का त्या हॉलमध्येच बसवतात, पण रात्री त्या हॉलमध्ये कोणीच जात नाही. त्या हॉल जो होता दरवाजाच्या वरती, त्या हॉलला सर्व बाजूने खिडक्या आहेत. आता तिथून संपूर्ण वाडा पाहता येतो. बाकी सर्व वाडा म्हणजे फक्त खोल्या, दुमजली नाही, फक्त एक मजलीच तो वाडा आहे. म्हणजे फक्त दरवाजाच्या वरचा हॉल सोडला तर पूर्ण घरं, म्हणजे सर्व वाडा म्हणजे खोल्या, मैदान, गुरांच्या साठी जागा, मोठमोठे खाली घरं केलेले, त्याच्यामध्ये धान्य वगैरे ठेवता येईल असं त्यांचा वाडा इतकं खूप सुंदर आणि टुमदार आहे.
आता त्या वाड्यात फक्त सूर्यकांत व त्याचे लहान भाऊ, आईवडील राहतात, बस कोणीच नाही. माझ्या मित्र सूर्यकांतने त्याचे भरपूर अनुभव सांगितलेले आहे. तो सांगतो की बऱ्याच वेळेस या हॉलमधून संगीत ऐकू येते, कधी मंद वाद्याचा आवाजसुद्धा ऐकू येतो, भंजनाचा आवाज येतो, काही वेळेस कोणीतरी श्रीमंजूळ आवाजात गाणी म्हणतात. आम्ही बऱ्याचदा आवाज ऐकलेला आहे आणि आजूबाजूचे लोकही सांगतात की त्या हॉलवर तो वाड्यामधून खूप ऐ गाण्यांचा आवाज ऐकू येतो. आता सूर्यकांताने सांगितले, आम्ही बऱ्याचदा ऐकलेलं आहे. घाबरून रात्री कोणीच वाड्यात येत नाही, आमच्याशिवाय कोणीच वाड्यात रात्री येत नाही. रात्र झाली का दरवाजा आम्ही एकदाचा बंद केला का कोणीच वाड्यात येत नाही. आता सूर्यकांताने मला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की तू पौर्णिमेला जरूर थांब, तुलासुद्धा हॉलमध्ये रात्री गाणे वगैरे ऐकायला मिळतील, गाण्याचा आवाज येईल. परंतु माझी काही माझी कधीच हिंमत झाली नाही. आता तो एवढं सांगतो आहे त्यांचे अनुभव, आता आपण काय हिंमत करणार. तसंच त्याने मला वाड्यात दाखवलं. वाड्याच्या एका साईडला मोठी विहीर आहे, दगडी बांधलेली पूर्ण. आता ती तीस चाळीस फूट खाली खोल असेल, त्याला रहाट लावलेला, जुन्या पद्धतीच्या रा रहाटाने पाणी ओढायचं. तर कधी कधी आता जुन्या पद्धतीच्या रहाट मोटर वगैरे त्यांनी विहिरीला लावलेली होई, गुरांना पाणी वगैरे पाहिजे असलं तर ते मोटर सुरू करतात. तर मी सुद्धा पाहिलं की विहीर आहे, विहिरीच्या पंधरा वीस फूट खाली एक दरवाजा दिसतो, लहानसा दरवाजा. सूर्यकांताने सांगितलं की बस तो दरवाजा आहे, पूर्ण कमान दगडी आणि मध्ये पोकळ आहे. आता वरून बॅटरीचे उजेड बी टाकला तरी दरवाजा दिसतो. सूर्यकांत सांगितलं की आम्ही कधी कधी माणसं, गडी माणसं की मी सुद्धा उतरलेलो आहे आणि ते दरवाजाजवळ बसायचं तर खाली असे पायऱ्या दिसतात. बस खाली पायऱ्या उतरून गेला का खाली खोल्यांच्या एक मोठा दरवाजा आहे. तर आम्ही कधीही तो दरवाजा उघडला नाही. आता मलाही कधी हिंमत झाली नाही. सूर्यकांत सांगायचे की तुला तुझी इच्छा असेल तर खाली उतर, आपण बघूया. परंतु अशा जुने पडके वाडे भीतीमुळे मी कधीच तसं उतरण्या उतरण्याची डेअरिंग केली नाही. आता सूर्यकांतने मला सांगितलं की बऱ्याच वेळेस मांत्रिक आणला, आमच्या वडिलांनी मांत्रिक आणला, पूजा वगैरे केल्या, विहिरीतून आवाज येतो. आता सूर्यकांत सांगत होता की सूर्यकांतला हाताला म्हणजे नख असतो, अंगठ्याच्या नखाला काजळी लावतात आणि माझ्या डो अंगावरती घोंगडी वगैरे टाकून देतात. मांत्रिक काही मंत्र वगैरे म्हणतो थोडा वेळाने मी मला सांगतो डोळे उघड बघ, तर मला एकदम असं पूर्ण असं पिक्चर बघा तसं अंगठ्यात असं पिक्चरसारखं दिसतो बस. आता सूर्यकांत सांगतो या गोष्टीवर कसं विश्वास विश्वास ठेवणार? तर त्याने सांगितलं की असं पिक्चरसारखं दिसतो व ते खालचा जो दरवाजा दिसतो विहिरीतला, त्याच्यातून खाली उतरला जो दरवाजा आहे तो दरवाजा उघडतो. दरवाजामध्ये गेलं का खूप मोठा हॉल आणि अशा त्या हॉलमध्ये खूप रांजण दिसतात आणि त्या संपूर्ण रांजणात धन भरलेलं आहे. सोने, चांदी, दागदागिने मला संपूर्ण ते दिसतो. असं पिक्चर बघावं त्याप्रमाणे मला ते सर्व पा पाहतो मी. आता सूर्यकांत सांगतो या गोष्टीवर आपण कसं काय विश्वास ठेवणार? मांत्रिक आलेत, मांत्रिकांनी सांगितलं की हे संपूर्ण तळघरातलं जे विहिरीतून जो मार्ग आहे त्या मार्गातून खाली गेला का खोली आहे, त्यात खोली सूर्यकांतसुद्धा पाहिलेली आहे. तिथपर्यंत उतरले, पण दरवाजाला मोठं भलं मोठं कुलूप आहे, पण कोणी ते कुलपाची किल्लीसुद्धा कोणाजवळ आणि ते कुलूप तोडण्याचाही कोणी प्रयत्न केला नाही. आणि मध्ये धन आहे. आता ते मधलं धन बघण्यासाठी मला काजळी लावतो, मला दिसतो. आता ते भास होतो का काय होतो काय सांगता येत नाही, असं सूर्यकांत सांगत होता. सूर्यकांतने आज सूर्यकांत ग्रॅज्युएट झालेला आहे, पंचवीस वर्षाचा आहे. तरी सांगितलं की मी लहानपणीसुद्धा बऱ्याच वेळेस आतापर्यंत तीन चार वेळेस मांत्रिक येऊन काजळी लावून बघितलेलं तर मला संपूर्ण धन दिसतो. खूप रांजण आहे, सोनं चांदी फुल भरलेले, उजळच उजळ असतो तिथं. हिरे माणके असे लाल हिरवे मस्त खडे चमकत असतात. आणि मांत्रिक सांगता हे संपूर्ण धन सूर्यकांतच्या नशिबात आहे. तिथं पूजा अर्चा करायची अमावस्येच्या दिवशी. मग सूर्यकांताला घेऊन मांत्रिक म्हणतो की आपण खाली जाऊ आणि मग तो दरवाजा कुलूप तोडून मग जाऊ, संपूर्ण धन सूर्यकांताने हात लावला का बस त्या सर्व धन त्याचेच होईल. सूर्यकांतशिवाय तो कोणी त्या धनाला हात लावणार नाही, आम्ही त्याच्यासोबत फक्त जाऊ. पण आईवडील म्हणतात की, सूर्यकांत सांगत होता की आईवडील म्हणतात की की कुठल्या परिस्थितीत धन काढायचे नाही आणि मुलाचे काही बरे वाईट झाले तर हे मांत्रिक सांगता यावर काय विश्वास ठेवायचा? दोनच तर मुले आपल्याला, एक मुलगी तिचे पण लग्न होऊन गेलेलं आहे, मोठा वाडा, भरपूर शेती, काय कमी आहे, धन काढून काय करायचं? आता सूर्यकांत सांगतो की आम्हाला सुद्धा धन काढायची इच्छा नाही. कारण सूर्यकांत म्हणतो की वडिलांना हे प्रॉपर्टी सांभाळता येत नाही. वाड्याच्या भिंतीला, मागच्या वाड्याच्या भिंतीला जिथं अर्धा भाग आहे, अर्धा वाड्यामध्ये तर संपूर्ण शेतीचा माल ठेवायला बैल बैलगाडी येते, बैल बैल वगैरे ठेवतात, गाई आहेत. आणि त्याच्या भिंतीच्या मागच्या साईडला पाच भाडेकरी आहेत. त्या सर्व को सर्व खोल्या भाड्याने दिलेल्या आहेत. ते पाठीमागूनच वापरतात, पाठीमागून रस्ता आहे. आता ते पंधरा वीस रुपये महिन्याने भाड्याने नाही. शेतात पण बरीच ते अजूनही खाली करत नाही. शेती पण बरीच गहाण ठेवलेली आहे, लोक सोडत नाही. पूजा करायची, विहिरीत उतरायचे, खाली जायचं दरवाजातून कोणी जाऊ शकत नाही, फक्त सूर्यकांतलाच परवानगी असं सांगतात तांत्रिक.
त्या धनाला मात्र सूर्यकांतच हात लावू शकतो, पाहिजे ध पाहिजे तेवढे धन काढू शकतो. आणि त्याच्या हाताने कोणालाही धन दिले तर त्याचं काहीच होणार नाही. पण त्या धनाच्या दुसऱ्या व्यक्तीने मात्र तिथं खाली उतरला आणि धन काढायचा प्रयत्न केला तर तो मरणारच, असे मांत्रिक सांगायचे. वर्ष ज्याला ग्रॅज्युएट आहे त्यांनी कधीच त्याला कधीच मोह झाला नाही की धन काढायचे. आणि आईवडिलांनी सांगितलं की आपल्याला जे आहे तेच आपल्याला सांभाळता येत नाही. बरीच जमिनी, घरं, गावातसुद्धा त्याचे भरपूर घरं आहेत. भाडेकरी घुसले, राहील त्याची राहील त्याचे घर, कसेल त्याची जमीन, म्हणून बरीचशी आमची शेती आणि घरं चालले गेलेत. भाडेकऱ्याच्या ताब्यात आहे. घरं गहाण, शेती गहाण ठेवली, कोण कुळ कुळांनी बरीच शेती आमची गायब केली आणि जे आहे ते सुद्धा आमचं भरपूर आहे. काय करायचे अजून धन काढून? त्यांचं कोणाची इच्छा नाही. तर नेहमी मला सांगतो की ज्यावेळेला डोक्यावर माझ्या घोंगडी टाकतात आणि खाली मला त्या नखाला काजळी लावतात, मग त्यावेळेला अगदी पिक्चर पाहावं तसं मला दिसतो. पण मला इच्छाच नाही ते धन काढायची. सोने दागिने काय करायचं, आपल्याला जे आहे ते सांभाळायचं, बस झालं. आणि आईवडिलांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत धन काढायची नाही, काही सांगता येत नाही, आपली पिढीजात ते धन आहे, काही कमी जास्त झालं तर. आणि सूर्यकांताची पण इच्छा नाही. आता सूर्यकांतने मला हे बरंचसं किस्सा सांगितलेला आहे. मी जातो, waada बघतो, विहीर बघतो, दरवाजात बघ तो विहीरीतून तो दरवाजाही दिसतो. म्हणजे सुद्धा चाल मी तुला दाखवतो. दरवाजाला भलं मोठं कुलूप आहे, आम्ही कधीही कुलूप तोडलेलं नाही. आणि मी विहिरीजवळ आलो का मला मध्ये असं नाण्यांचा खूप आवाज येतो, मंजूळ ध्वनी ऐकू येतात. परंतु एक दोन वेळेस मी उतरून पाहिलेलं आहे. एक दोन वेळेस काय, आता परत पाच सहा वेळेस आम्ही उतरलो, दरवाजा परत जातो, वापस येऊन जातो. आता हे रहस्य आहे, परंतु सूर्यकांत सांगतो त्या गोष्टीवरती विश्वास ठेवायला ठेवायला लागेल. कारणाच्यामुळं अजूनही सूर्यकांताला नाही, परंतु जे आहे त्यात सूर्यकांत समाधानी आहे. मला कधीही मोह होत नाही, म्हणजे हे तेच भरपूर झालं बस. असे काही कसे असतात की कोणाच्या वाड्यात वगैरे खूप मोठं धन असतो, परंतु त्यांना लोभच नसतो की ते धन काढा आणि कोणी रिस्क घेतो म्हणून ते अजूनही काढत नाही. त्या वाड्यामध्ये त्या वाड्यामध्ये अजूनही रात्रीच्या वेळेला आवाज येतो, संगीत ऐकू येतो, कधी कधी अशी भास होतात. आता सूर्यकांत सांगतो की विहिरी जोड कोणतरी वापरतोय, चालतोय, असे भास होतात, दिसतात, कोणीतरी आकृत्या दिसतात, पुन्हा ते विहिरीत गायब होतात. सूर्यकांतने बऱ्याचदा रात्रीच्या वेळेला बघितलेलं आहे, परंतु त्यांनी ती विहीरही बुजलेली नाही आणि ते धनही काढण्याची त्यांना मोह झालेला नाही. मित्रो, असे वाड्यांमध्ये खूप अजूनही खूप धन आहे आपल्या देशात. मित्रो, सूर्यकांत भाऊंनी नंतर काय केलं, आईवडील वारलेत, आता ते दोघंच भाऊ राहिले होते. मग त्यांनी विचार केला की एवढा मोठा waada आपल्याला सांभाळणं शक्य होत नाही, मग आता आणि आता व्याप कमी करायचा. त्यांनी काय केलं, मग ते जे राहत होते तेवढा भाग त्यांनी स्वतःसाठी ठेवला आणि जो अर्धा भाग राहिलेला होता, वाड्याचा जो अर्धा भाग होता पाठीमागचा, पूर्ण तिथं गुरांसाठी सोय केलेली होती. खोल्या होत्या, काही खोल्या भाड्याने दिल्या होत्या. आता ते पाच खोल्या भाड्याने दिलेल्या होत्या, म्हणजे पाच घरच होते ते, त्यांचे वापर सर्व बाहेर होता रस्त्याकडे, वाड्याकडे नव्हता. वाड्यामध्ये काही खोल्या होत्या, त्यांनी तो पूर्ण अर्धा भाग विकून टाकला. चला डोक्याला ताप ठेवायचा आणि गुरंही कमी करून टाकलेत आणि एवढा मोठा waada सांभाळणं शक्य नाही. आता तो विकला तर त्यांचे नातेवाईक होते नानासाहेब देशमुख, त्यांनी तो घेऊन टाकला. त्यांच्या वाड्यापासून बऱ्याच अंतरावरती त्यांचं घर होतं, खूप मोठं टोलेजंग घर होतं जुन्या पद्धतीचं. त्यांनी तो waada घेऊन टाकला. आता waada घेतल्यानंतर नानासाहेबांनी काय केलं की जे सी बी आणलं. जे सी बीने मधले सर्व भाग जे सी बीने संपूर्ण तोडून सपाट करणं सुरू केलं. फक्त वाड्याची जी भिंती होत्या आणि मेन गेट तर तसंच ठेवलं. आता ते साफसफाई केली, पूर्ण प्लेन करून टाकलं. नंतर ज्या खोल्या त्या सामान वगैरे ठेवायच्या त्यासुद्धा त्यांनी तोडल्यात. आणि जे भाडेकरी होते पाच भाडेकरी, त्यांचं पाठीमागे पाठीमागच्या रस्त्यालाच त्यांचा वापर होता. वाड्याच्यामध्ये त्यांचं काहीच इंटरेस्ट वगैरे इंटर वगैरे काहीच नव्हतं. पाठीमागून पूर्ण भिंत होती, वाड्याच्या दिशेने त्यांना येण्याला मार्गच नव्हता, त्यांचा संपूर्ण वापर बाहेर होता. तर पाचही भाडेकरींना त्यांनी काय पैसे दिले काही समजलं नाही. पैसे दिले आणि ते संपूर्ण खाली करून घेतला. आणि मोठं खूप मोठा waada असल्यामुळे त्यांनी सर साप सपाटीकरण केलं, काही खोल्या ठेवल्यात आणि सपाटीकरण केल्यानंतर तिथं प्लॅन काढला, वीस घरं बनवलेत, वन बी एच के, आणि वीस घरांचा प्लॅन बुकिंग वगैरे सुरू केलं आणि बांधकाम सुरू करून दिलं. लोकांना वाटलं कमाल आहे, दोन महिन्यात waada घेताबरोबर हे नानासाहेबांच्या एवढा पैसा आला कुठं? लोकांना संशय आला लागला, नाही वाड्यामध्ये खूप धन होतं, त्यांना धन सापडलं. मग त्यांनी त्यांच्यावर पाळत ठेवणं सुरू केलं. आजूबाजूला दाट वस्ती होती वाड्याच्या बाहेर, त्या लोकांनी लक्षच ठेवलं. आता कोणी जुनं घर घेतलं की जुना waada घेतला, झाडाला ते घर पाडलं जातं की बांधलं जातं ना, तर लोकांना संशय येतो की या घरात यांना काहीतरी धन सापडेल आणि त्या वाड्यात खूप धन आहे हे लोकांना आधीपासूनच माहीत होतं. झालं लक्षच ठेवलं की नानासाहेबांच्या एवढा पैसा कुठून आला, डायरेक्ट वीस घरं बांधता ते रोज. आणि दोन तीन महिने झाले असतील, वाड्यातून काही खोल्या होत्या मध्ये, तिथं धान्य वगैरे ठेवायचे, त्या खोल्या तशाच होत्या.
तर पुढच्या गल्लीमध्ये एका माणसाचे लक्ष गेलं. त्याच्या घरातून खिडकीतून बरोबर तो वाड्याचा दरवाजा दिसत होता. रात्रीचे अडीच तीन वाजले असतील. कोणीतरी मध्ये येताना दिसलं. त्यांना वाटलं बापरे, हे वाड्यात आता बांधकाम सुरू झालेलं आहे आणि वाड्याच्या चारी बाजूच्या भिंती जसे तसे आहेत, मध्ये बांधकाम चालू आहे आणि ही व्यक्ती कोण गेली आहे एवढ्या रात्री, चोरी करायला गेली तर नसेल. त्यांनी खिडकीतून लक्षच ठेवलं. मग अर्धा एक तास झाला, बाहेर कोणीतरी आलं. त्यांच्याजवळ असं वजनदार पिशव्या होत्या, त्यांनी खांद्यावर घेतल्या आणि बाहेर निघले. आता त्या व्यक्तीने खिडकीतून पाहिलं आणि त्यांच्या लगेच लक्षात आलं, अरे हे तर नानासाहेब, एवढ्या रात्री नानासाहेब काय घेऊन चाललेत. त्यांनी लगेच त्यांनी हाक मारली, अहो नानासाहेब, अहो नानासाहेब, थांबा थांबा. आता खिडकीतून आवाज ऐकताच नानासाहेब झपझप पावलं चालत चालत लगेच तिथून निघून गेले. यांनी दरवाजा उघडला, पुढे आले, ते दरवाजापर्यंत आले, कोणीच नाही, नानासाहेब निघून गेलेत. त्यांना वाटलं की नानासाहेब होते का कोणी होतं की आपल्याला भाजायला का चोर असेल, आणि चोर असेल तर मध्ये जाऊन काय करणार आहे, पडका वाडा आहे, बाकीचे बांधकामं सुरू केलं, अजून प्लिनसुद्धा झाला नाही, फक्त प्लॅन आहे, तशी काम चालू झालेलं आहे, पूर्ण प्लिन पण नाही. मग त्यांना शंका आला. मग त्यांनी लक्षच ठेवलं. अजून दोन तीन दिवसानंतर त्यांना सकाळचे चार साडेचार झाले असतील, कोणीतरी मध्ये जाताना दिसलं वाड्यात, पुन्हा काहीतरी ओझं घेऊन बाहेर निघलेत अर्धा एक तासात आणि जात आहेत. बापरे कोणी आहे? या वेळेला मात्र ती व्यक्ती बाहेर आली. त्यांनी नानासाहेब नानासाहेब मला खरंच नानासाहेबच होते. त्यांनी त्यांना पाहिलं आणि धूम पळत पळत सुटले. आता ती व्यक्ती पळाली, परंतु अंतर बरंच असल्यामुळे नानासाहेब पुढे गायब होऊन गेले. कुठे गेले समजले नाही. त्यांच्या घरी जवळ जवळच त्यांच्या घर घरात चालले गेले असेल. आता ही व्यक्ती वापस आली. त्यांनी मात्र गल्लीत सर्वांना सांगितलं की बा रात्रीच्या वेळेला नानासाहेब जातात आणि काहीतरी घेऊन बाहेर पडतात, काहीतरी आहे, नक्कीच त्यांना धन सापडलं असेल झालं. आता ही बातमी बऱ्याच लोकांना माहिती पडलं. मग त्यांनी ठरवलं की पाळतच ठेवायची रात्रीच्या वेळेला नानासाहेब काय करतात. मग नानासाहेब भेटल्या, त्यांना विचारलं, नानासाहेब तुम्ही रात्रीच्या वेळेला काय करता? काही नाही हो, मी गेलोच नाही, असं त्यांनी कबूल केलंच नाही झाला. आता सात आठ दिवस झाले. मग रात्रीच्या वेळेला सर्व लक्ष ठेवायचे. काही लोक तर रात्रभर जागून पाहत होते की केव्हा नानासाहेब येतील यांना केव्हा पकडू. काहींनी म्हटलं की नाही नाही आपण पोलीस स्टेशनला कळवू, इथं गुप्तधन असेल. बाकीच्यांनी विचारलं, अहो पोलीस स्टेशनला कळवलं, गुप्तधन बी असलं तर ते सर्व सरकार जमवेल, आपल्याला काय मिळणार आहे, त्यापेक्षा आपण नानासाहेबांना रंगे हात पकडू आणि रंगे हात पकडल्यानंतर आपल्यालासुद्धा धन मिळेल झालं. मग ते दहा पंधरा लोकांनी पाळतच ठेवली. बस दोन तीन लोकं दोन तीन लोकं थोडं थोडं पाडी आडीपाडीने ते लक्ष ठेवायचे वाड्याच्या दरवाजाकडेच फक्त, कारण आजूबाजूच्या भिंती जसे तशा होत्या, मेन दरवाजातून ते जायचे, पाठीमागच्या दरवाजात होतं.
आणि एक दिवशी तसंच झालं, रात्री चार साडेचार झाले असतील, नानासाहेबमध्ये गेले. लगेच त्यांनी एकमेकांना उठवलं, सर्व गोळा झाले दरवाजातून, चला मध्ये जाऊन त्यांना पकडू. काही नाही म्हटलं नाही, मध्ये जाऊन पकडलं तर ते कुठून धन काढतात काय सम बाहेर येतील ना त्यावेळेला त्यांना पकडू आपण, मग मुद्देमालासहित. काहींचं म्हणणं पडलं नाही नाही मुद्देमालासहित पकडून का उपयोग, ज्या ठिकाणी ज्या खोलीत किंवा खाली जमिनीत तळघर असेल, जिथं धन असेल तो खजिनाच आपल्याला सापडेल ना. असं रस्त्यात पकडलं तर ते सांगणारच नाही, कबलणारच नाही कुठं किती खजिना आहे. हो ते बी बरोबर, चला आता मध्ये पटकन जाऊ आणि त्यांना पकडू. लगेच गेले ते. आता सात आठ लोक मध्ये आले आणि बघलं संपूर्ण बाकीच्या मैदानामध्ये प्लिनचं काम झालेलं होतं. आजूबाजूला कुठंच नानासाहेब दिसायचे नाही. थोडंच कोणाच्या तरी लक्ष गेलं की बाजूच्या खोलीत बॅटरीचा उजेड दिसतोय. ज्या चार पाच खोल्या होत्या धान्य ठेवायच्या वगैरे, तिथं त्यांना हालचाल जाणवली. लगेच तिथं पळाले. अहो नानासाहेब काय करतात? पण काय नानासाहेब एकदम घाबरले, बाहेर आले. बाहेर आले ते खोल्यांच्या बाहेर आले तर पळत सुटले. पळत सुटले, त्यांच्या मागे सर्व धावले. तसेच धावत पळत नानासाहेब दरवाजाच्या बाहेर गल्ली बोळातून पळत पळायला लागले. सर्व त्यांच्या मागे पळायला लागलेत. आता कुणाला हे भान राहिलंच नाही, त्या खोलीत जाऊन बघायचे की कोणत्या ठिकाणी काय धन आहे, काहीच नाही. आणि गल्ली बोळातून पळता पळता त्यांना पकडलं. आणि काहून नानासाहेब एवढ्या रात्री तुम्ही काय करतात? ते तर काही करत नाही हो, मी बांधकाम कसं आहे ते बा बघण्यासाठी आलो होतो. म्हणजे एवढ्या रात्री? नाही नाही, सकाळी सकाळ तर झालेली, सकाळ झाली म्हणून मी आलो, चला बघून घेऊ, मला नंतर शेतात जायचं होतं, मला टाईम नव्हता. नानासाहेब खोटं बोलू नका. बऱ्याच जणांनी त्यांना सांगितलं की नक्की सांगा काय. नानासाहेब कबललेच नाही. नाही नाही, मी ते बांधकामसाठी आलो. मग तुम्ही अगोदर बी दोन तीन वेळेस आले ते दिसलं, त्यावेळेला जर तुम्ही म्हणाले मी येत नाही रात्री, मग मी रा नानासाहेब म्हणाले नाही खरंच मी रात्री येतच नाही, आज सकाळी फक्त सकाळी येतो आणि ते सर्व बघून घेतो, बांधकाम व्यवस्थित चालू आहे का, आणि लगेच शेतात निघून जातो. कॉन्ट्रॅक्ट दिला आहे तो कॉन्ट्रॅक्टर बरोबर काम करतो. कोणाच्या या गोष्टीवर विश्वास बसला नाही. मग नानासाहेबांनी सर्वांनी विचारलं, का हो मग तुम्ही पळाले का? अहो तुम्ही एवढे लोक एकदम आलेत म्हणून मी जुगून घाबरून पळालो की कोण आहे बुवा काय. त्याला नानासाहेबांनी कबूल केलंच नाही. मग असेच बरेच दिवस गेले, सर्वांनी लक्ष ठेवलं. आता नानासाहेब रात्री तिकडे फिरकायचेच नाही. आता नानासाहेबांना खरंच तिथं धन सापडलं का नाही? सूर्यकांत भाऊंना सर्वांनी विचारलं की बाबा रे तुमचा तुम्ही जो waada विकला तर नानासाहेबांना धन सापडलं का तिथं? सूर्यकांत म्हणाला हो जिथं धन आहे ज्या विहिरीत ती विहीर माझ्या ताब्यात आहे, बाकीचा अर्धा भाग मी विकला तिथं धन नव्हतंच, नानासाहेबांना कसं काय सापडेल? तुम्ही असं कसं संशय घेतात? आणि सापडलं असतं तर त्यांनी मला सांगितलं नसतं का, मी त्याच्या जवळचा नातेवाईक आहे. लोक म्हणा हो धन तुमचा waada धन सापडलं ते तुम्हाला कशाला सांगतील, नाही नक्कीच काहीतरी. पण सूर्यकांतच्या या गोष्टीवर विश्वास बसला नाही. तो ना हो माझ्या वाड्यात धन आहे, मी अर्धा waada विकला, ज्या भागात धन आहे तो भाग मी विकला, तिथं खाली तळघर आहे, दरवाजाला कुलूप आहे, आम्ही ते उघडत नाही, तिथं धन आहे. आणि बा ज्या भागात धनच नाही असा भाग मी विकलेला आहे त्यांना.
त्यांना कसं काय एवढंच सापडणार धन वगैरे? नाही नाही, खोटं आहे ते. तरी लोकांना संशय होतं की नानासाहेबांजवळ एवढा पैसा नव्हता आणि त्यांनी कसं काय रोज काढताय. नानासाहेबांचे नाही, मी बुकिंग करतो, त्या बुकिंगच्या पैशांवर बांधकाम चालू आहे, माझ्या कुठं काय झालं. मग रात्री बेरात्री किंवा दुपारच्या वेळेला बी नानासाहेबांनी तिथं येणं बंद केलं. ज्या वेळेला गर्दी असेल त्याच्या वेळेला ते यायचे. आता लोकांना असं वाटलं की नाही, नानासाहेबांनी नक्कीच धन काढलेलं आहे आणि त्याच्यावरती हे करतात. जुन्या ह्या ज्या बाकीच्या पाच सहा खोल्या होत्या त्या का त्यांनी पाडल्या नाही, तिथंच ते धन असेल. आणि मोकळं मैदान, तिथं गुरांच्या बांधाची जागा होती, ते संपूर्ण पडून साफ केलं आणि तिथं रोज काढलेत. मग लक्षात ठेवलं. मग असेच बरेच दिवस गेलेत, एक वर्ष होऊन गेलं, दोन वर्ष झालेत, रोज सर्व बांधले गेले, विकले गेले. मग रोज विकल्यानंतर त्यांनी मात्र त्यांचा वापर बाहेरच्या दिशेने होता, तिथल्या भिंत पडून त्यांना तो रस्ता मोकळा करून दिला. वॉल कंपाऊंडसारखं तर भिंती ठेवल्या फक्त, दुसरीकडून रस्ता करून दिला. आणि मागचा जो भाग होता थोडासा जुना, तो मात्र त्यांनी तसंच ठेवला. सर्वांना वाटलं की नानासाहेबांच्या एवढा पैसा आला कसा, जुन्या भाडेकरींना सर्वांना काढून टाकलं, ते सर्व दरवाजे बंद केले, ते सर्व आतून करून घेतलं. आता कुणालाही असा संशय वाटायचे की बा काहीतरी सापडलं आहे नानासाहेबांना त्या वाड्यात. मग असं जे एका रात्रीच्या वेळेला त्या वेळेला नानासाहेब तिथं गेले आणि त्या खोल्यांमध्ये काय करतात. मग ह्या वेळेला मात्र लोकांनी लक्षच ठेवलं, गेलेत, त्यांना पकडलं. पण पकडल्यानंतर ते एका ठिकाणी फक्त खुर्चीवर बसले, ते समोर काहीच नव्हतं. तरी सहज मला रात्रीमध्ये जाग आली म्हणून मी आलो. तर मित्र, तर अशा पद्धतीने त्यांनी ते केलं. पण जो बाकीचा भाग होता त्या खोल्या पाडल्या नाही, पण तिथं थोडी जागा होती, त्या जागेत नानासाहेब नानासाहेबांनी एक मस्तपैकी टुमदार घर बांधलं स्वतःसाठी आणि त्याचा वापर संपूर्ण त्या गेटमधूनच होता. आणि तिथे जुन्या घरातून नव्या घरात राहायला येऊन गेलेत. आता सर्वांना संशय होता की नानासाहेबांना खूप धन सापडलेलं आहे म्हणून तिथं आलेत. मात्र त्यांनी ते कबडलेच नाही. कोणी असं पोलिसांना बातमी दिली नाही, कारण बातमी जर खोटी ठरली तर आपल्याला त्रास होईल आणि जर आणि सापडलंही धन तर सरकार जमा होईल. म्हणून बऱ्याच दिवस लोकांनी लक्षच ठेवलं की नानासाहेबांना आपण रंग्यात पकडू आणि आपल्यालासुद्धा धन मिळेल. त्या एरियातल्या लोकांना मात्र त्यात यश आलं नाही. झाले असे चार वर्ष निघून गेले. नानासाहेब नवीन घरात राहायला येऊन गेले होते. नानासाहेबांची परिस्थिती एकदम सुधारली. आता ते म्हणायचे मी वीस घरं बांधले, ते विकलेत रोज ते, म्हणून माझी परिस्थिती सुधारली. या गोष्टीवर कोणाचा विश्वास नव्हता. आणि अचानक एक दिवशी काय झालं, मध्यरात्री अचानक नानासाहेबांची तब्येत बिघडली आणि सर्व आरडाओरडा, त्यांच्या घरातले लोक सर्व धावपळ झाली, दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले. बापरे, कसं काय?
कोणी नाही, रात्रीच्या वेळी ते परत धन काढायला गेले आणि तिथंच त्यांना काही झाला. घरच्या लोकांना विचारलं, घरचे लोक काहीच कबलायला तयार नव्हते. मग रात्री बरोबर दोन अडीच वाजताच त्यांना कसं काय अटॅक आला? नाही, ते ज्या ठिकाणी तिथं धन सापडलं असेल त्यांना, ते धन काढायला गेले असतील आणि ते धन वाड्यातील पूर्ण वाड्यातील जे धन होतं, गुप्तधन, ते सर्व सूर्यकांत भाऊंच्या नाव नशिबात होतं. आणि नानासाहेबांनी तो वाडा घेतला, मग त्यांनी ते धन काहीतरी पूजापाठ केली असेल, काहीतरी तांत्रिक बोलवलं असेल, त्याच्यामार्फत त्यांनी काढलं असेल आणि कुठ कुठंतरी ठेवलं असेल तिथं बाजूलाच, किंवा तिथं जी एखादी खोली सापडली असेल त्यांना, तिथं धन असेल आणि त्या धनाचा वापर त्यांनी केला, म्हणून त्यांना असं झालं. मध्यरात्री त्यांना अचानक अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले आहेत. मध्यरात्री नानासाहेबांना अचानक अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले. नानासाहेबांचे वय काही जास्त नव्हतं मित्रो, मी सांगायचे विसरलोच की नानासाहेबांचे वय फक्त पन्नाशीच्या आत होतं. आणि एवढ्या कमी वयामध्ये एवढं प्रगती कसं काय केली? बरं, तो वाडा घेतल्यानंतरच कसं काय प्रगती झाली आणि एवढी परिस्थिती कसं काय सुधारली? त्याच्यानंतर नानासाहेबांनी बऱ्याच शेती वगैरे घेऊन टाकल्या, चार वर्षात एवढी प्रगती. तर असं जुना वाडा घेतला तर त्यांनी मेहनतीने पैसा मिळवला का रोज बांधल्यामुळे त्यांनी कमाई केली, त्यांचे त्यांना माहीत. पण लोकांना अजूनही संशय की नानासाहेबांनी सूर्यकांत भाऊंच्या नशिबात जे काही धन होतं ते वाईट मार्गाने काढलं असेल, म्हणून त्यांना अटॅक आला आणि ते वारलेत. मित्रो, अशा काही घटना घडतात, पुरावे काहीच नसतात, पण अफ अफवा मात्र खूप पसरतात. जुना वाडा, जुनं घर खूप धन सापडतं. नानासाहेबांचा मृत्यू खूप वाईट पद्धतीने झाला. पन्नाशीच्या आत अटॅक येऊन एक्सपायर होणं ही फार वाईट गोष्ट घडली. परंतु लोकांना संशय नाही, त्यांनी वाड्यातील धन काढलेलं आहे, त्याच्यामुळे ते त्यांना धन पचलं नाही म्हणून ते लवकर गेलेत. मित्रो, काय घट सत्य काय आहे कोणालाच समजलं नाही. हे फक्त अफवा, लोकांना संशय, बस, दुसरं काहीच नाही. बरं तर मित्रांनो, असं ते सूर्यकांत भाऊंचा जो वाडा होता, देशमुखांचा वाडा अजूनही आहे. सूर्यकांत सूर्यकांत अगदी शांतपणे जीवन जगतात. त्यांनी धन वगैरे काढणं वगैरे असं काहीही प्रयत्न केला नाही होता. आणि त्यांनी सं ठरवलेलं आहे की बघा, खरं खोटं काम माहीत, असं काहीतरी घडू नको म्हणून आईवडिलांनी मला सांगितलं की तळघरात धन आहे पण काढायचे नाही, आणि मी काढणारच नाही, कधीच काढणार नाही, कोणीच काढणार नाही आमच्या, आणि हा भाग आम्ही विकणार पण नाही. आता जो भाग विकला तिथं धन नव्हतं तरी लोकांना असं संशय, आणि हा विकला नाही तर कोणी काही केलं तंत्रसाधना वगैरे करून काढण्याचे प्रयत्न बिचारांचे वाईट झालं तर त्यापेक्षा आहे त्या परिस्थितीत आनंदाने राहायचं बस. सूर्यकांत भाऊ अतिशय आनंदात राहतात. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.